मल्हारी नवरा झाला हळद लागली, हळद लागली मल्हार.
मल्हारी नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
आ पहिलं पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदेला.
पहिलं पत्र गणपतीला, गणपतीच्या शारद.
आहा पहिलं पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला, गणपतीच्या.
ओ मल्हारी नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला. मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
आ दुसरं पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला.
पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला.
आणि दुसरं पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला.
दुसरं पत्र शंकराला, शंकराच्या पार्वती.
अरे मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
खंडोबा पिवळा झाला हळद लागली, हळद लागली.
टाळ्या
मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बानाई.
आ तिसरं पत्र विठ्ठलाला, विठ्ठलाच्या रुक्मिणीला.
तिसरं पत्र विठ्ठलाला, विठ्ठलाच्या रूप.
ओ तिसरं पत्र विठ्ठलाला, विठ्ठलाच्या रुक्मिणीला.
तिसरं पत्र विठ्ठलाला, विठ्ठलाच्या रूप.
अरे मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला. मल्हारी नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
खंडोबा पिवळा झाला हळद लागली, हळद लागली नाही तुला. मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली नाही.
आ चौथं पत्र विष्णूला, चौथं पत्र विष्णुदेवाला, विष्णुदेवाच्या लक्ष्मीला.
चौथं पत्र विष्णुदेवाला, विष्णुदेवाच्या लक्ष्मी.
आ चौथं पत्र विष्णुदेवाला, विष्णुदेवाच्या लक्ष्मीला.
चौथं पत्र देवाला, विष्णुदेवाच्या लक्ष्मी.
अरे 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 हळद खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला. मल्हारी नवरा झाला हळद लागली, हळद लागली बा नाही तुला.
मल्हारी नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला. मल्हारी नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई.
अरे मल्हारी नवरा झाला हळद लागली, हळद लागली बा नाही तुला. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बा नाही तुला.
मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बानाई.
हरी हरी.
अग लग बग लग बग माझ्या रायाची, अनगड जेजुरी जायाची, आणि गाडी घोंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घोंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घोंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घोंगराची आली थोरल्या भायाची. लग बग लग बग माझ्या रायाची, लग बग लग बग माझ्या रायाची, आणि गड जेजुरी जायाची, आणि गाडी घोंगराची आली थोरल्या बायाची.
नमस्कार माऊली, आपण पाहत आहात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मी सहसंपादक दादाराजे भोसले, जेजुरी. तुम्ही बघत असाल माझ्या पाठीमागं त्या बिल्डिंगच्या बरोबर मल्हारी रायाचा गड आहे आणि आज ज्ञानेश्वर माऊलींची पालखी मल्हारी रायांच्या दारी आलेली आहे. ज्ञानेश्वर माऊलींची वारी आज मल्हारी रायांच्या दारी पोहोचलेली आहे. या मल्हारी रायाला संबंध वारकरी आज आपल्या विठुरायाच्या चरणी आणि मल्हारी रायाच्या चरणी नतमस्तक होऊन आपले गाराणे मांडणार आहेत. शेतकरी सुखी व्हावा, कष्टकरी सुखी व्हावा आणि हा वारकरी हा वारकरी सुखी व्हावा अशी प्रत्येक वारकऱ्यांची मल्हारी रायाच्या चरणी मागणी असेल. आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया जे वारकरी भक्तिभावानं या आळंदीहून पंढरपूरकडे चाललेले आहेत, त्या वारकऱ्याकडूनच आपण जाणून घेऊया की काका, तुमचं नाव काय?
संजय जायभाय, जालना पोलीस.
संजय जायभाय, जालना जिल्ह्याचे पोलीस आहेत हे. ते आज आपल्या ड्युटीवरून वेळात वेळ काढून पंढरीच्या वारीला पायी वारी करत आहेत. काका, किती दिवस झालं तुम्ही वारी करत आहात?
कंप्लीट नववा दिवस आज आम्ही वारी करतो.
पहिले किती वर्ष तुम्ही वारी केलेली?
तिसरी वारी आहे माझ्या आयुष्यात, पायी वारी.
यांच्या हे पोलीस खात्यात काम करत असताना जालना जिल्ह्यामध्ये आळंदीहून पंढरपूरसाठी विठुरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी तिसऱ्या वारीला ते चाललेले आहेत. आज ते सतत सलग नऊ दिवस आळंदीहून पंढरपूरकडे चालत चाललेले आहेत. आजचा त्यांचा मुक्काम असणार आहे मल्हारी रायाच्या गडाच्या ठिकाणी. मल्हारी रायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी ते आज गडावरती जातील किंवा खालच्या पायरीलाच नतमस्तक होतील, परंतु आज पोलीस खात्यातील वेळात वेळ काढून त्यांनी पंढरीरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी पायी चालत वारी केलेली आहे. काका, आपलं नाव काय?
विलास जगदाळे.
विलास जगदाळे. तुम्ही कुठून आहात?
आम्ही आळंदीपासून.
तुमचा जिल्हा कुठला? तुम्ही कुठल्या तालुक्यातून आहात?
आम्ही आम्ही सातारा जिल्हा असून माण तालुका मोगराळे गाव.
सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील मोगराळे गावचे हे वारकरी. आज तुम्ही कितव्या वारीला जात आहात? किती वर्ष झालं तुम्ही वारी करत आहात?
माझी ही वारी अकरा वर्षे झाली. दोन वर्ष कोरोनात गेली.
बघा भाविक भक्तांनो, सलग ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीपासून आळंदीपासून सलग अकरा वर्ष ते पायीवारी करत आहात. विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी पायीवारी करत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की कोरोनामध्ये दोन वर्ष गेली नाही तर माझी ही तेरावी वारी असते. तर माऊली, आज तुम्ही खंडेराया चरणी काय मागणं मागाल, काय साकडं घालाल खंडेरायाला?
खंडेरायाच्या चरणी एक साकडं मागेन, माझा बळीराजा शेतकरी राजा सुखी होऊ दे, हीच मल्हारीच्या चरणी प्रार्थना करेन.
माझा बळीराजा, माझा शेतकरी राजा सुखी होऊ दे असं या वारकऱ्यांचं खंडेरायाच्या चरणी मागणं आहे. आणि माझा सतत माझी वारी अशीच पायी घडत राहो. आळंदीहून पंढरीशी जाण्यासाठी माझे पाय मला साथ देवत, माझं शरीर मला साथ देवो असं या वारकऱ्यांचं म्हणणं आहे. काका, तुम्ही कुठले आहात? हा, मालवण, मानवत, जिल्हा मानवत, परभणी जिल्ह्यातील मानवत गावचे हे वारकरी आहेत.
जिल्हा परभणी.
किती वर्ष झालं तुम्ही वारी करत आहात?
पहिलंच वर्ष आम्ही सासवडून हे जेजुरीपर्यंत आलो.
त्यांचं पहिलंच वर्ष आहे. सासवडला जेजू सासवडला माऊलींचा मुक्काम असताना माऊलींच्या पालखीचं दर्शन घेऊन तिथून ते पायी वारी जेजुरी गडापर्यंत आलेले आहेत. मल्हारी रायाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. धन्यवाद काका. विठुरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून आलेले हे भक्तजन, वारी करणारे वारकरी आज सासवडहून मुक्कामाहून निघाल्यानंतर जेजुरी गडाच्या मुक्कामी मल्हारी रायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आज हे आपले संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले हे माता भगिनी.
वारकरी जेजुरी गडाच्या पायथ्याशी पोहोचलेले आहेत. मावशी, तुमची वारी कितवी आहे? तुम्ही कुठल्या जिल्ह्यातील आहात?
आम्ही नाशिक जिल्हा, नांदगाव तालुका.
नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील हे वारकरी, तुमची कितवी वारी आहे?
आमची दुसरी वारी.
आळंदी पासून यांची विठुरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी पंढरीपर्यंतची ही दुसरी वारी आहे. तुम्ही आळ सासवडून किती वाजता निघाला होता?
तीन वाजता निघाले.
पहाटे तीन वाजता निघालेल्या माता माऊली वारकरी आज मल्हारी रायाच्या गडावरती सकाळी साडेनऊ ला पोहोचलेले आहेत. आज रात्रभर पाऊस पडत होता, आतापर्यंत पाऊस पडत होता. पावसाची कुठलीही तमा न बाळगता या माता भगिनी वारकरी पंढरी रायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी पायी वारी करत आहेत. धन्यवाद माऊली.